राशोर एंटरटेनमेंटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक ॲक्टरचा कॅरेक्टरपर्यंत पोहोचण्याचा प्रवास हा वेगळा असतो. तसाच काहीसा प्रवास आपण सुरेश कुंभार यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सुरेश, आपण खूप ॲक्टिंगच्या प्रोसेसमध्ये असतो आणि एक अभिनेता म्हणून आपल्याला अ, काही अ, काळाचा आपल्या अभिनयात अंतर पडतो. म्हणजे अ, आपण एका प्रोसेसमध्ये आहोत, आता अभिनय करतोय आणि परत त्या अभिनयाच अभिनयाला सुरुवात करताना आपल्याला अ, बऱ्याच अडचणी येतात. तर तशा काही अडचणी तुला जाणवल्यात का? उदाहरणार्थ आपण लॉकडाऊन घेऊया.
लॉकडाऊन. मी <laughs> प्रत्येकाला असं वाटतंय की लॉकडाऊन पडलं म्हणजे आपल्या आयुष्यात खूप काही नुकसान झालं.
की अ, <laughs>
म्हणजे भलेही तुमचं आर्थिक नुकसान झालं असेल, पण मला वाटत नाही की बाकी कुठल्या गोष्टीमध्ये आपलं नुकसान झालं.
हं. हं.
आर्थिक झालं असेल, तुमच्या नात्यांमध्ये अंतर आलं असेल, हां, पण मिळाल्याही तेवढ्याच गोष्टी लॉकडाऊनमध्ये.
हं. बरोबर. हं.
अ, आता आपण जे म्हणतो ना की अ, आज प्रयोग केला, आता माझा एक महिन्यानंतर प्रयोग आहे, मग मधला काळ जर मी नाट प्रयोग कुठं केलाच नाही तर मग अ, अ, माझा कॅरेक्टरचा अभ्यास कमी होईल का, किंवा ते एका महिन्यानंतरचा प्रयोग गंडेल का, असं आपल्याला वाटतं.
हं. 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 हं.
पण नाही. म्हणजे काय, आपण जर का आपण सगळे नट किंवा अ, नाटकाचे सगळे विद्यार्थी, दिग्दर्शक, लेखक कुणी असेल ते आपलं ऑब्झर्व ऑब्झर्वेशन तगडं पाहिजे असं म्हणत असतो, बरोबर?
हं. हं, हं, हं. म्हणजे सतत काही ना काही ते अ,
पण खरं तर माणूस म्हणून जगत असतानाच आपलं ऑब्झर्वेशन तगडं पाहिजे.
हं.
म्हणजे कुठल्याही क्षेत्रात तुम्ही काम करत असाल तर त्या त्या गोष्टीबद्दलचं तुमचं ऑब्झर्वेशन तगडं असलंच पाहिजे असं मला वाटतं.
हं. हं.
आणि त्यानं काय होतं की तुमचा कॉन्शियसनेस वाढतो त्या त्या कामाबद्दलचा, त्या त्या कॅरेक्टरबद्दलचा.
हं.
तर लॉकडाऊनमध्ये ज्यावेळेस एक दीड वर्ष गेले, दीड वर्ष दोन वर्ष गेले, काही लोकांनी ऑनलाईन प्रयोग करण्याचे प्रयत्न केले.
हं.
हा, नाटकाचे सोलोचे प्रयोग सुद्धा ऑनलाईन व्हायचे काही काही.
अगदी.
मला पण तसं दोन तीन वेळा ऑफर आली होती की तू असं असं कर, ऑनलाईन प्रयोग कर, कॅमेरा लावून ठेव, हे कर किंवा तू रेकॉर्ड कर.
ऑनलाईन पद्धतीने. हं.
पण मला तसं काय करावं असं वाटलं, कारण की कुठं ना कुठं आशा होतीच नाही की कधी ना कधी ते संपेल.
हं. ते अ, सुरू होईल.
आता गोष्ट काय आहे की एकतर माणूस म्हणून आपण ऑब्झर्व करत राहणं, शिकत राहणं, समज वाढवत राहणं हे लय गरजेचं आहे.
हं.
आणि नटासाठी तर ते जास्त, कारण की <laughs> कारण की आपल्याला कुठली ना कुठली गोष्ट सतत ऑडियन्स समोर आपल्याला आणत राहावी लागते.
जास्त वेळ. <chuckles> आणत राहावी लागते अगदी.
आणि ती आपल्याला एखादी गोष्ट कुणाला तरी सांगायची असते किंवा त्याच्याबद्दल कुणाला तरी सो कॉल्ड तत्वज्ञान द्यायचं असतं.
हं.
म्हणजे नट नकळतपणे तेच करत असतो, हा ना, काहीतरी लोकांना सांगत असतो, ऑडियन्सला सांगत असतो.
हं.
तर ते सांगण्यात तुमची समज डेव्हलप झालेली असली पाहिजे, हे लय महत्वाचं आहे असं मला वाटतं.
असली पाहिजे. हं, हं.
आणि म्हणून आहे ना की जर जर तुम्ही असं अ, तुमची स्वतःची समज, तुमचं ज्ञान, तुमचं क्वालिटी वाढवण्याचा सतत प्रयत्न करत असाल तर तुम्हाला कितीही अंतर पडलं, मला असं वाटत नाही की आज प्रयोग केला आणि दोन वर्ष तीन वर्ष मला अज्ञातवासात जावं लागलं कुठेतरी आणि म- मला तीन वर्ष प्रयोगच करायला नाही मिळाला आणि चौथ्या वर्षी येईल त्यावेळेस प्रयोग मला जमेल की नाही.
हं. हं. हां. हं, हं. हं, हं.
मला तरी असं वाटतं की तुम्ही कॉन्शियस असाल, चांगलं त्याबद्दल विचार करत असाल, अ, तुमच्या प्रयोगासाठी लागणाऱ्या गोष्टी तुम्ही इकडून तिकडून वेचत असाल, हं, तुमच्या वेगवेगळ्या अनुभवातून तुम्ही घेत असाल, तर अ, तुमच्या तो प्रयोग, पुढचा जो प्रयोग असेल तो खूप चांगला होईल मला असं वाटतं, ना की खराब होईल किंवा मला काहीच प्रॉब्लेम नाही आला.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
मी एक दीड वर्षानंतर ज्यावेळेस प्रयोग केला त्यावेळेस माझ्या लेखी माझ्या आधीच्या प्रयोगापेक्षा तो चांगलाच झाला.
म्हणजे या सगळ्या ॲक्टिव्हिटीज अ, एकंदरीत बंदच होत्या.
हां.
तरी तुझा तुझा अभ्यास म्हणून काहीतरी चालू होतं तुझं.
चालूच होतं आणि चालू राहिलं पाहिजे. मी तर खरं सांगतो की आत्ता माझ्या लेव्हलला जे सगळे कलाकार आहेत, म्हणजे आपल्या लेव्हलचे पण पासआउट असतील किंवा बाहेरून जे स्ट्रगल करतात ते असतील, तर काम मिळत नाही म्हटलं की खूप फ्रस्ट्रेशन मध्ये जातं.
हं. हो. <chuckles>
म्हणजे माझं पण व्हायचं अगोदर तसं, पण आता नाही होत.
हां.
की मधला काळ काम मिळत नाही ह्याचा मला, मी त्याला पॉझिटिव्हली घेतोय सध्याच्या काळात आणि मला आनंद होतो की चला आज काही काम नाही ना, आज आपल्याला काही ना काहीतरी स्वतःच्या अ, बुद्धीच्या विकासासाठी आपल्याला काहीतरी करता येईल, म्हणजे समज वाढवता येईल, जी समज मला ऍक्टर म्हणून कॅरेक्टर बिल्डअप करण्यासाठी खूप महत्वाची.
मधल्या काळात तू काही ना काही करत असतो. हं. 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 हं.
एक, एक गोष्ट सांगतो की आपण आपल्या आपल्या फील्डमध्ये किंवा आपल्या आपल्या जॉनरमध्ये प्रत्येकाचा, प्रत्येक, अ, अ, कलाकाराचा, ऍक्टरचा, दिग्दर्शकाचा एक एक पद्धत असते.
हं, हं. हं.
जसं आपण म्हणतो की आता तू म्हणालास की म-, सुरुवातीलाच की आता सुरेशची पद्धत आपण बघू, आपण वेगवेगळ्या नटांची पद्धत बघूया, तर खरं तर ती पद्धत सांगून पण काय फायदा नाही असं मला वाटतं, ब-, कारण की ते असतं ना, ते हा अप्रोच कसं होतो त्याचा एक रस्ता आपल्याला मिळू शकतो.
हं. <chuckles> हां. <chuckles> नाही पण प्रत्येकाचा वेगवेगळा अनुभव असतो. हां, अप्रोच.
मला तो खूप लोकांचे इंटरव्ह्यू बघून पण मिळाला, वाचून पण मिळाला.
हं.
खूप मोठ्या मोठ्या कलाकारांना मी मेकअप करत असल्यामुळे मला, अ, कमर्शियल आर्टिस्टला खूप त्याला मिळतं. म्हणजे, अ, मोहन आगाशे झाले, अ, पुन्हा श्वासमधले आजोबा अरुण नलावडे झाले, अ, अशोक सराफ झाले, अ, आदिनाथ कोठारे झाले, अशा खूप चांगल्या चांगल्या, अ, प्रवीण तरडे झाले, अ, वा-, चांगल्या चांगल्या जे क-, कमर्शियली काम करतायत, व्यावसायिक त्यांचा दृष्टिकोन कसा आहे, ह्या सगळ्या नटांना बघायला मिळतो, ऑब्झर्व करायला मिळतो, है ना.
हं. हं, हं. हं. हं.
त्यामुळे करत राहिलं पाहिजे, समज वाढवत राहिलं पाहिजे, समज वाढवणं लय गरजेचं आहे.
<chuckles> तर तू अ, जेव्हा अ, तू स्वतः मेकअप अ, करतो, तेव्हा एक अभिनेता म्हणून अ, एखादं पात्र करताना, त्या पात्राचा अभ्यास करत असताना, त्या पात्राच्या डिटेलिंगकडे जाण्यासाठी काही मेकअपचा मदत होतो का तुला?
अरे नक्की. मी मेकअप करत असताना तिथं जो माझा वावर असतो ना स्टेजवर किंवा सेटवर जो वावर असतो ना, मगाशी जसं बोललो ना की म-, आपलं ऑब्झर्वेशन, आपला विचार, आपलं चिंतन त्या गोष्टीबद्दलचं असणं लय गरजेचं आहे स्वतःला डेव्हलप करण्यासाठी ऍक्टर म्हणून.
हं. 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 हं.
ते मी मेकअप करत असताना करतो.
हं.
मेकअप मला आवडतो. मेकअप हे खूप क्रिएटिव्ह काम, म्हणजे गंमत गंमत येतात त्यात, मज्जाच येते, काय माहित नाही, भारी वाटतं मला मेकअप करताना.
हं. हां.
म्हणजे भास करायचा असतो, हे रिअल आहे, हे असं नसून हे असं आहे, म्हणजे हे असं थोबाड आहे आणि त्याच्यावर जखमा करायच्या, हा, हे थोबाड आहे आणि त्याला म्हातारं दाखवायचं, किंवा याला आजारी दाखवायचं, किंवा ह्याला खूप छान सुंदर करायचं, म्हणजे समाजातल्या सुंदरतेच्या चौकटीत त्याला बसवायचं, तेही करायला मजा येते.
हां. आहे. <chuckles> हं. हं. बसवायचं.
कारण की जे नाही ते आहे दाखवायचं, म्हणजे आपण पण तेच करत असतो ना, नट म्हणून पण तेच करत असतो.
ते आहे असं भास करून हो, तेच करत असतो.
मी सुरेश आहे पण मला गणेश करायचा आहे स्टेजवर, असं करत असतो ना आपण.
हो. हो.
आणि मग त्यावेळेस जे आपल्याला फील होतं, क्रिएशन क्रिएट करत असतो आपण काहीतरी वेगळं, आणि आपण काहीतरी आपल्या हातून काहीतरी वेगळं झालंय, काहीतरी चांगलं आपण निर्माण केलंय, की हा जो फील असतो ना तो नटाला जसा असतो ना की मी हे पात्र लय भारी केलं आणि मग मला भारी वाटतं यार, मी हे करू शकलो, हे जे आपलं फिलिंग आहे, तसंच मला मेकअप मध्ये पण जाणवतं.
हं. हं. <chuckles> हां.
मी मेकअप निवडलं का, कारण की हे रिलेटेड. मी मी असा विचार मी असा विचार केला की मी मेकअप करायला लागलो तर मी कलाकारांच्या सहवासात राहील, है ना, मी ऍक्टर म्हणून स्वतःला इम्प्रूव्ह करत राहील आणि मला ते जमायला लागलं.
रिलेटेड आणि ते खूप जवळ जाणार आहे आणि <chuckles>
मी आता मेकअप करत असताना मेकअप करत असताना मेकअप माझा झाला की खूप वेळ असतो.
हं.
मग जसे बाकीचे मेकअप आर्टिस्ट जे असतात की माझा मेकअप झालाय, टचअप झालाय, मी जाऊन तिकडे मोबाईलवरती गेम खेळत असतो किंवा कुठल्या तरी माणसांबरोबर टाइमपास करतो, कारण की त्यांचं पॅशनच आणि हे ते काय त्यांना माहित नाही, मला माहित नाही, मी ऑब्झर्व केलं आहे, नावं घेत नाही, पण आहे असं.
हं. हां. अगदीच.
पण मग मी काय करतो की मी तिथंच जवळपास बसतो.
हं.
डिरेक्टर त्या ऍक्टरला कसं डील करतोय, ऍक्टर डिरेक्टरला कसं डील करतोय, कॅमेऱ्याला तो कसा फेस करतोय, किंवा एखादा नट स्टेजवरती कसा परफॉर्म करतोय.
हं. हं. हं.
एक चांगला ऍक्टर म्हणून आणि एक वाईट ऍक्टर म्हणून, आता चांगलं आणि वाईट तर नसतं हे आपण बरोबर, पण एक ह्या लेवलचा ऍक्टर असं म्हणू आणि ह्या लेवलचा, ते समजेवरच त्याच्या, ह्या दोघांमधला फरक काय आहे, त्यातली त्यातला गॅप काय, मग आपल्याला तो गॅप कसा भरून काढता आला पाहिजे, ह्यासाठी काय केलं पाहिजे, ह्या हे सगळं ऑब्झर्वेशन मी करत असतो.
चांगला. हां. हं. हां. हां. हं. हं.
मजा येते सहजच.
हं.
की मागच्या आठवड्यात ज्यावेळेस मोहन आगाशे सोबत शूट करत होतो त्यावेळेस एक ट्रॅक शॉट होता, ट्रॉली लावलेली आणि दोघ जण येतात, एक मुलगी आणि आपले मोहन आगाशे असे येतात, भेटतात आणि चालत चालत येतात, असं ट्रॅक शॉट.
हं. हं.
तर Mohan Agashe fraction of second त्यांच्या कॅरेक्टरमध्ये जात होते, स्विच ऑन स्विच ऑफ, ते त्यांना जमत होतं.
हं.
ती मुलगी कॉन्शियस होत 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 त्यांच्याशी बोलत बोलत आणि निम्म्यात आल्यावर ती सहज होती. म्हणजे इतका वेळ तिला लागायचा तिथं तिथं
ते ट्रॅव्हल तिथपर्यंत येणार.
सटल मुवमेंट तिच्यासाठी त्या कॅरेक्टरची येण्यासाठी तेवढा वेळ जायचा, पण तेवढा कट करता येत नाही ना आपल्याला.
हं.
तिला तिचं का होत असेल असं, सरांचं का होत नसेल तसं.
हं.
मग ह्या गोष्टींचा विचार करायला घरी आल्यावर विचार सुरू झाला.
हं.
अ, मग मजा यायला लागली की अरे हा असं असेल, पुन्हा तिथं की मग त्यांचा स्टोरी, मग त्यांचा अनुभव त्या दिवसांचा, मग हे असं होत असेल, मग ते तसं होत असेल.
हं. हं.
एखाद्या नटानं स्टेजवर कसं असावं, सेटवर कसं असावं, ह्यातला फरक काय असेल, हा मला ऍक्टर म्हणून अ, प्रगल्भ करण्यासाठी मदत करतो.
हं. हं.
म्हणून मी ज्यावेळेस मेकअप करत असतो त्यावेळेस मी ऍक्टर म्हणून डेव्हलप होत राहतो.
हं. वेगवेगळ्या शैलीच्या अ, नाटकांमध्ये काम करत असतो. तेव्हा अ, एक अभिनेता म्हणून त्या अ, शैलीकडे बघण्याचा अप्रोच काय असतो?
त्यामुळे नाटकाची शैली वेगळी असू शकते, पण मी अभिनेता असेल तर अभिनय हा रिअलिस्टिकच असतो असं मला वाटतं. कारण काय आहे, रिअलिस्टिक ह्याच्या अर्थानं बोलतोय की शेवटी तुझं नॉन रिअलिस्टिक असू दे किंवा सायन्स फिक्शन मधलं काहीतरी तुझी गोष्ट असू दे एखादी, तरीही जे काय असेल त्याला इमोशन्स तर माणसाचेच असतात.
हं. हं. असतात, हो.
आणि त्या कॅरेक्टरला तू तुझ्या इमोशन्सची जोड देऊनच त्याला तू फुलवत असतो.
हं, हं.
आपल्या अं, त्यामुळेच तर ते एकमेकांना फील होत असतं. तुझ्या डोळ्यात पाणी आलं तर मला कळतं की तुला दुःख झालंय, हा ना.
दुःख झालं. हो.
म्हणून शेवटी माणसाच्या इमॅजिनेशनच्या बाहेरचं काहीच नाही.
हं.
अं, जे जे अस्तित्वात आहे माणसाच्या आयुष्यात भोवताली आणि त्याच्या आयुष्यात इमोशनली आणि अं, भौतिक गोष्टी ज्या आहेत ह्याच्यापेक्षा वेगळं काहीच इमॅजिन नाही करू शकत माणूस, असं मला जाणवतं.
हं.
की कारण की अं, बघ म्हणजे गाणे पण असे असतात ना आपले की अं, शायद अ, पत्थर को भी दर्द होता होगा, चांद रातभर जाग कर सुबह सोता होगा.
हं. <chuckles> <unintelligible>
शेवटी काय करतो आपण की निर्जीव वस्तूंना सुद्धा माणसाच्या फिलिंग्ज आपण जोडतो.
जुळत असतो.
त्यामुळं नट नटांनी जो अभिनय करतोय तो मला कुठल्या वेगळ्या शैलीतला असतो असं मला वाटत नाही.
हं. हं, हं.
हा, आता ते मांडण्याची पद्धत जी असेल ती वेगळी असते.
ती वेगळी असू शकते.
त्यामुळं नट म्हणून मी सतत जागरूक राहण्याचा प्रयत्न.